Hello everyone, welcome back to my channel. Om Sairam Shri Swami Samarth. तर मी माझ्या मैत्रिणीसोबत जात आहे मसाल्यावाल्याकडे, म्हणजे त्यांना मसाला करायचा आहे, गरम मसाला वर्षभराचा. तर इथे आलेली आहे मी शेवाळे बंधू मसाला, हे कळंबोलीमध्ये आहे यांचं दुकान. तर दरवर्षी ह्या इथूनच घेतात. मी पण बऱ्याच वेळा घेतलेलं आहे, खूप छान असतं आणि रिझनेबल पण आहे.
ही कोणती मिरची आहे तेवढं सांग फक्त.
तर तुम्ही नक्की या. हे बघ बेडगी ना, हिचं रेट हिचं रेट
हा बेडगे सहाशे रुपये.
ही बेडगी सहाशे. ही कोणती हळद आहे?
ती ह्याची सेलमची.
सेलम.
सौरभगड्डा सौरगड्डा.
कशी किलो आहे ती?
साडेतीनशे.
साडेतीनशे. आणि ही
ती सेलम हळद.
सेलम, हिचं कसं रेट आहे?
हां, ते पण साडेतीनशे.
ही पण साडेतीनशे. आणि बाकी या मिरच्या आता तुम्ही इथे आल्यानंतरच तुम्हाला भाव कळेल, पण मी दाखवून देते. आणि यांच्याकडे दळून पण मिळेल मसाला. तर त्यांच्याकडे पापड वगैरे, चकल्या, कुरडया, तुम्हाला काय पाहिजे ते सगळं सगळं मिळेल. तर खूप रिझनेबल रेटमध्ये आणि चांगले वेगवेगळ्या प्रकारचे हे लोणचे पण आहे बघा इथे. त्यानंतर काळा मसाला जो आहे, घाटी मसाला, ते रेडीमेड पण तुम्हाला मिळेल. यांच्याकडे लोणचं वगैरे सगळंच आहे. आता खोबरं बघू शकता किती पांढरं शुभ्र खो खोबरं आहे यांच्या इथे. लसूण, कांदा इथूनच तुम्ही सगळं घ्या आणि त्यांच्याकडेच दळायला द्या. आणि दळण दळून पण ते एकदम छान देतात. म्हणजे कांडप मशीनच आहे त्यांच्याकडे, चक्की नाही आहे. तर ते जसं आपण घरी खलबत्त्यामध्ये करतो त्याच टाईप कांडप आहे. आता इथे बघा यांचं पापड, कुरडया, सगळ्या प्रकारचे नागलीचे पापड, वडे, सगळे पोहे पापड, नागलीचे पापड, त्याच्यानंतर पालक पापड, ते फ्राय.
शिवाजी
हे दादांचं नाव ऐकूया, सांगा.
शिवाजी शेवाळे, शेवाळे बंधू मसाला, कळंबोली सेक्टर चार
हां, हम्म, योग्य दरात मिळेल का?
ई. आमच्याकडे सर्व मसाल सर्व मसाले योग्य दरात भाजून कुटून भेटतील.
अच्छा. आणि कसं आहे मग किलो मसाला कुटायचा?
मसाला भाजून जर म मसाला आमच्याकडे घेतला आणि आमच्याकडेच बनवायला दिला तर सत्तर रुपये के जी आहे.
हां हां
आणि जर बाहेरून आणला तर भाजायचे दहा रुपये फक्त एक्स्ट्रा लागतील.
हां, अच्छा,
हां, तरी तुम्ही आवश्यक शेवाळे बंधू या दुकानाला अवश्य भेट द्यावी.
भेट द्या. <laughs> आणि ह्या आहे आमच्या मैत्रीण, यांना घ्यायचा आहे मसाला. तर इकडे चालू आहे लिस्ट बनवायची. त्या दरवर्षी यांच्याकडूनच घेतात आणि खूप छान, म्हणजे वर्षभर टिकतो यांचा मसाला. मी पण घेते कधी कधी <laughs> कारण आमच्या गावाकडचं असतं बरंचसं, पण ह्या इथनंच घेतात.
सांगा आता आम्हाला.
नको यांची सांगू द्या.
हां, सांगा सांगा. तुम्ही यांच्याकडनंच घेतात का? कसं असतं?
छान असतो, छान असतो.
हा, अच्छा, किती वर्षापासून करताय?
इथंच करतोय, आज मुंबईला राहायला आले.
हा ना, अच्छा, एकदम छान.
हो.
सुचवलंय का तुम्ही कोणाला की यांच्याकडे या म्हणून?
आमचे सगळे इथेच येतात करायला.
मग हे डिस्काउंट देतात का तुम्हाला काही?
हो.
<laughs> तुम्हाला कसं वाटलं?
आम्हाला बी चांगलं वाटलं, इथूनच बनवतोय आम्ही पण.
हा, अच्छा, आणि तुम्ही?
आम्ही पण इथंच बनवतोय. आम्ही पण इथंच बनवतो.
चांगला असतो हा एकदम. चला, आम्ही पण आता इथूनच घेतो, म्हणजे नेहमी घेतोच. <laughs> तर त्या बायकांनी रिव्ह्यू दिलेला आहे आणि छान प्लस पॉईंट आहे. तर जसं की मी सांगितलं, खूप चांगला असतो मसाला. आणि ते ना आपण नवीन जर असणारे करणारे ना, ते बरोबर त्यांच्या हिशोबाने बघा. आता त्यांनी एक एक बरोबर मसाल्याप्रमाणे पूर्ण लिस्ट बनवली आहे, म्हणजे काय काय लागतं मसाल्याला. आपल्याला ॲक्च्युली आठवण राहत नाही, पण त्यांना सगळं माहिती असतं.
सुरेखा.
हां, तर हे टोटल बिल झालेलं आहे आणि एवढे मसाले.
तीन के
तर हे जे आहेत ना, तर ते तुम्हाला तुम्ही मिरचीचं प्रमाण सांगितलं किंवा तुम्हाला जर पहिल्यांदा बनवत असेल तर पूर्ण मसाल्याचं प्रमाण सुद्धा ते सांगतील. हां.
लवंगी मिरची तेजा दोनशे चाळीस, शंकेश्वरी चारशे रुपये,
हां. हं.
शंकेश्वरी देठ काढलेली चारशे वीस रुपये,
हां.
पांडी गुंटूर दोनशे चाळीस, लवंगी तेजा दंडीकट दोनशे साठ, बेडगी चारशे रुपये देठवाली, काश्मीर मिरची सहाशे रुपये.
हां. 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 अच्छा.
हां,
डेट काढलेली.
देठ काढले.
हां.
बेडगी सातशे रुपये आणि गिरी मिरची.
हां.
कापडा मिरची सात सातशे रुपये.
तिला रसगुल्ला पण म्हणतात आणि चपाटा पण म्हणतात.
रसगुल्ला पण म्हणतात. हां,
हं.
ही पांडी दंडीकट दोनशे चाळीस.
हां.
हळदी सेलम.
हां, ही सांगितली त्यांनी मला.
हां, सांग.
ही सांगा, सेम आहे का? ती कोणती आहे?
सेम आहे, सेम आहे. ही तेजा, तेजाच आहे दंडीकट.
आणि ही ती कशी आहे?
ते तुम्हाला पडेल दोनशे साठ रुपये.
अच्छा.
हां, ही इंदोर धना दोनशे ऐंशी रुपये, सेलम गड्डा चारशे रुपये.
हां. अच्छा. हां. अच्छा.
हां, राजापुरी
खोबऱ्याचं सांगून. खोबरं सुद्धा खूप मस्त आहे अगदी. हे बघा, पांढरं स्वच्छ आहे आणि तेलकटही नाही आहे इथे. आपल्या मसाल्याला परफेक्ट आहे. अ, कसं आहे खोबरं?
हे दोनशे ऐंशी रुपये के जी.
अच्छा. आणि लसूण कांदा सगळं अवेलेबल आहे यांच्याकडे. तुम्ही सगळं इथून घ्या आणि कांदा मसाला सगळं अगदी घरगुतीप्रमाणे तुम्हाला बनवून मिळेल रिझनेबल रेटमध्ये. तर नक्की भेट द्या आपल्या शेवाळे बंधू मसालेंना कळंबोलीमध्ये. तर तुम्हाला ॲड्रेस मेन्शन करूनच देईल मी डिस्क्रिप्शनमध्ये, नक्की चेक करा आपला व्हिडिओ.
तर ते चाललं आहे मोजमाप, आपले जे मसाल्याची लिस्ट बनवली होती तर त्याचं चाललं आहे. हे भाऊ आतमध्ये आहेत त्यांचे, तर ते एक एक लिस्टप्रमाणे एक एक आयटम काढत जात आहे आणि ठेवत जात आहे. आणि मी दुकानाचं व्हिडिओ पूर्ण तुम्हाला दाखवते. बघा की त्यांच्याकडे काय काय आहे आणि किती स्वच्छ, अगदी स्वच्छ, म्हणजे तुम्हाला साफसूफ करायची सुद्धा गरज नाही आहे. घरी गेल्यानंतर बरेच जण साफ करतात, तर तसं नाही आहे. शोप वगैरे सगळं अगदी साफ वगैरे मिळेल तुम्हाला. हे बघा पापडं वगैरे सगळं, हिंग, रेडीमेड मसाले पण आहे त्यांच्याकडे, रेडीमेड लोणचं पण आहे वेगवेगळ्या कंपनींचं. तर ते सुद्धा आता बरेच लोकं सगळंच ठेवतात, पण त्यांचं जे बनवलेलं आहे मसाले ते खूप छान आहे. तर चला आता आता आपण बघूया कांडप मशीन कशी आहे ती. तर इथे तुम्ही बघू शक बघितलं आहे की तीन तीन मशीन लावलेलं आहे. कोणी कांडप मशीन म्हणतं, तर कोणी याला काय म्हणतं मला नाव आठवत नाही आहे, पण आता असेच निघाले आहे. चक्कीचं खूप कमी झालेलं आहे. तर हे बघा मिरची वगैरे चाललं आहे आमचं मोजमाप करणं. तर मी थोडीशीच घेतली, मला थोडीच पाहिजे होती. त्याच्यानंतर यांचे झाले मसाले मोजून अगदी पॅक करून आता डायरेक्ट त्यांच्या बॅगमध्ये एक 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 बघा लिस्टप्रमाणे त्यांनी आधी सगळं बांधून घेतलं आहे आणि नंतर दिले. आता ह्या ज्या आहे घरी भाजणार, काही काही लोक इथे येऊनच भाजतात कांदा खोबरं, पण ह्या घरी भाजून मग इथे दळायला आणताय. तर ते आता कधी आणतात काय माहिती, एक दोन दिवसांनी. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि दुकानाला नक्की भेट द्या. व्हिडिओला आपल्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नक्की भेट द्या आणि मसाला यांच्याकडून बनवून घेऊन जा.